MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
एक पाऊल माणुसकीकडे सक्षम संस्थेचा अभिनव उपक्रम. समाजातील दिव्यांग बांधवांना श्रद्धास्थानी नेऊन त्यांच्या मनाला शांती व समाधान मिळावे, त्यांना समाजातील प्रेम, आपुलकी व आपलेपणा अनुभवता यावा, या उदात्त हेतूने सक्षम सामाजिक संस्थेतर्फे मोफत तीर्थक्षेत्र पंढरपूर सहलीचे आयोजन करण्यात आले होते. सहलीची सुरुवात बाजी अण्णा मठ येथून प्रमुख मान्यवरांच्या हस्ते बसची पूजा करून निघाली. यावेळी माननीय श्रीनिवास संगेपाक, विजयकुमार बिराजदार, गंगाधर झुरळे, पिराजी सुरवसे यांची प्रमुख उपस्थिती होती. ही सहल अत्यंत भावनिक, उत्साही व भक्तिमय वातावरणात पार पडली. विठुरायाच्या दर्शनाने सर्वांचे मन हरखून गेले होते. या सहलीत लहानग्यांपासून ते वृद्धांपर्यंत अनेक दिव्यांग बांधवांनी सहभाग घेतला. अनेक जण पंढरपूर प्रथमच पाहत होते, तर काहींना अनेक वर्षांनी दर्शनाचा योग आला. प्रत्येकाच्या डोळ्यात एक वेगळाच आनंद आणि मनात समाधान स्पष्ट दिसत होते. विशेष व्यवस्था. सहलीदरम्यान दिव्यांग बांधवांसाठी वाहन, भोजन, पिण्याचे पाणी, औषधोपचार, फर्स्ट एड आणि शौचालय यांसह विविध सोयी सुविधा अत्यंत काळजीपूर्वक करण्यात आल्या. संस्थेचे स्वयंसेवक प्रत्येक क्षणी दिव्यांग बांधवांसोबत होते. कोणालाही त्रास होऊ नये यासाठी विशेष नियोजन केले गेले होते, अशी माहिती संस्थापक प्रशांत हिबारे यांनी दिली. सहलीतील खास क्षण. पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सर्वांनी एकत्रित दर्शन घेतले. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजरात मंदिर परिसर अगदी भक्तिमय झाला होता. भाविक दिव्यांगांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद, हे दृश्य संस्थेसाठी प्रेरणादायी ठरले. सहलीदरम्यान सामूहिक अन्नछत्राचे आयोजन करण्यात आले होते. संस्थेचा उद्देश. सक्षम संस्था नेहमीच दिव्यांग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि उपेक्षित घटकांच्या सामाजिक सांस्कृतिक सहभागासाठी कार्यरत आहे. या सहलीमुळे केवळ देवदर्शन नव्हे, तर दिव्यांग बांधवांना समाजाचा आधार, प्रेम व माणुसकी यांची अनुभूती मिळाली, असे संस्थेचे कार्याध्यक्ष सचिन हुंडेकर यांनी व्यक्त केले. विशेष आभार. या सहलीसाठी आर्थिक, भौतिक व मनुष्यबळ स्वरूपात मोलाची मदत करणाऱ्या सर्व दानशूर व्यक्ती, सेवाभावी संस्था आणि कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार. आपली ही साथच सक्षम संस्थेला पुढील सामाजिक उपक्रमांसाठी प्रेरणादायी ठरते, असे सक्षम संस्थेचे प्राध्यापक विक्रमसिंग बायस यांनी आभार मानले. ही सहल यशस्वी होण्यासाठी पिराजी सुरवसे, ज्ञानेश्वर काटेकर, किरण अमाने, यशवंत गाडेकर, सुनील गवंडी, गोविंद काटेकर, प्रज्वल शिलवंत, मनोहर पोद्दार, रावसाहेब सावंत आदी, लालसरे, अरुण लंगोटे आदींनी परिश्रम घेतले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.